नमस्कार मंडळी, मी प्रिया आणि स्वागत आहे तुमचं Priya's kitchen मराठीमध्ये. आज आपण एकदम खास अशी गोष्ट बनवणार आहोत, म्हणजे लहान मुलांसाठी आपण बनवणार आहोत आंब्याचा केक. आणि विशेष म्हणजे आपण मैद्याचा किंवा गव्हाचा पिठाचा वापर न करता हा आंब्याचा केक बनवणार आहोत रव्यापासून आणि एकदम घरात उपलब्ध साहित्यापासून. आता तुम्ही म्हणाल बऱ्याचशा रेसिप्या लहान मुलांच्याबद्दलच येतात आहे चॅनलवरती, तर मग काय करणार, आता मुलांना तर सुट्ट्या लागल्यात म्हटल्यावरती मामाच्या गावी आलेले आहेत, तर माम्यांचे काम आहे मुलांना काही ना काही छान खाऊ बनवून द्यायचा. तर चला माम्यांनो, आजची रेसिपी तुमच्यासाठी आहे. तर आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जाड किंवा बारीक कुठलाही असो 1.5 वाटी रवा घ्यायचा आहे. तर कोणी ह्याला गरासुद्धा म्हणतं, त्या हिशोबाने 1.5 वाटी आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. तर आपण हे मिक्सरला फिरवूनच घेणार आहोत, त्यामुळे तुमच्याकडे जाड असेल किंवा बारीक असेल तुम्ही दोन्हीतून कुठलाही घेऊ शकता. मिक्सरला फिरवून घ्यायचं म्हणजे आपला केक हा छान तयार होतो. रवा जरूर मिक्सरला फिरवून घ्या, बारीक असला तरी. आता हा संपूर्ण रवा आपल्याला एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून ठेवायचा आहे आणि आपण सेम त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी आंब्याचे काप करून घेतलेले आहेत, ते काप आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. तर हा आंबा गोड अशा पद्धतीचा आहे, त्यामुळे मी आता ह्याच्यामध्ये फक्त अर्धी वाटी साखर वापरलेली आहे. तुमचा आंबा जर जास्त गोड नसेल तर तुम्ही थोडीशी पाव वाटी साखर आणखी ह्याच्यामध्ये वाढवून घालू शकता, पण एवढी साखर एकदम योग्य आहे. आता अर्धी वाटी तेल घाला. तर तुम्हाला जर तेल नसेल आवडत तर तुम्ही तूपसुद्धा वितळून ह्याच्यामध्ये घालू शकता व सोबतच अर्धी वाटी दूधही घालून घ्या. जर दुधाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही पाण्याचा सुद्धा या ठिकाणी समप्रमाणात वापर करू शकता. आता हे संपूर्ण साहित्य चांगलं मिक्सरला एकदा फेटून घ्या. बघू शकता कशा पद्धतीने हा रंग आलेला आहे, कुठलाही आर्टिफिशियल रंग टाकण्याची गरज पडली नाही. तर आता हे संपूर्ण मिश्रण आपल्याला रव्याच्या मिश्रणामध्ये घालून घ्या. तर बघा संपूर्ण आपल्याला आंब्याचा हा पल्प आणि जे वाटलेलं मिश्रण आहे ते आपल्याला हे वाटून घेतलेल्या रव्यामध्ये घालायचं आहे आणि चमच्याच्या, स्पॅच्युलाच्या किंवा एखाद्या विस्करच्या साहाय्याने आपल्याला हे छान एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे अजिबात गुठळी वगैरे होऊन द्यायची नाही. तर बघू शकता तुम्हाला ज्या पद्धतीने दाखवते तसं संपूर्ण गुठळ्या फोडून घ्यायच्या. संपूर्ण साहित्य हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. बघा आंब्यामुळे रंग किती छान आलेला आहे, ह्याच्यामध्ये आपण कुठलाही रंग वापरलेला नाहीये. जर तुम्हाला याच्यामध्ये फ्लेवर वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता, पण मला हा ओरिजिनल आंब्याचाच फ्लेवर ठेवायचा होता, त्यामुळे मी काही वापरलेले नाहीये. तर तुम्ही थोडंसं आंब्याचं इसेन्स किंवा थोडंसं व्हॅनिला इसेन्ससुद्धा या ठिकाणी वापरू शकता. 10 मिनटं झाकून साईडला ठेवू, तोपर्यंत एक केकचा टीन अशा पद्धतीने तेल आणि पिठाने ग्रीस केला, तुम्ही बटर पेपरसुद्धा लावू शकता.
आता बघू शकता मिश्रणाला 10 मिनिटं झालेले आहे. रव्याने बघू शकता दूध पिलेलं आहे, भरपूर घट्ट असा हा रवा झालेला आहे. तर आपल्याला आणखी थोडीशी पातळ कन्सिस्टन्सी पाहिजे, तर आपण पुढे त्याच्यामध्ये दूध घालणारच आहोत. त्याआधी मुलांसाठी बनवताय म्हणजे मुलांच्या आवडीची टुटी फ्रुटी आलीच. हे ऑप्शनल आहे पण जरूर घाला, दिसायला पण छान दिसतं आणि खायला पण छान लागतं. तर थोड्याशा गव्हाच्या पिठामध्ये घोळून 2 चमचे तुटी फ्रुटी घातली. बघा गव्हाच्या पिठात किंवा मैद्यामध्ये अशा पद्धतीने घोळवून जर घातली तर तुटी फ्रुटी केक बेक होताना संपूर्ण बाजूला हा इक्वल स्प्रेड होते, म्हणजे ती केकच्या तळाशी जाऊन बसत नाही. तर टुटी फ्रुटी घालून घ्या. छान असं संपूर्ण साहित्य इथे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण छान एकजीव झालं की लगेचच आपण त्याच्यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर वापरणार आहोत. लक्षात ठेवा, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा दोन्ही वेगवेगळे आहे. एकदम पाव छोटा चमचा बेकिंग सोडा वापरणार आहोत. पोहे खायच्या चमच्याने हे संपूर्ण माप घेतलेलं आहे. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मिश्रण वाटून घेतलं होतं त्यामध्येच 2 ते 3 चमचे पाणी आपण ह्याच्यावरती घालून घेणार आहोत किंवा दुधाचा सुद्धा वापर करू शकता. बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घातल्याच्या नंतर ही प्रोसिजर थोडीशी फास्ट करा. बघू शकता एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे किंवा कट अँड फोल्ड मेथडने अशा पद्धतीने संपूर्ण साहित्य एकजीव करायचं आहे आणि लगेचच आपल्याला ग्रीस केलेल्या केकच्या टीनमध्ये ठेवून घ्यायचं आहे. जर तुम्ही कढईमध्ये करणार आहात तर आत्ताच कढई 10 मिनिटांसाठी प्रीहीट करायला ठेवा आणि मग हे केक टीन त्याच्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. सुरुवातीला 5 मिनटं फुल गॅस करायचा, त्यानंतर 25 मिनटं एकदम कमी गॅसवरती आपल्याला हा केक बेक करून घ्यायचा आहे. आणि जर ओव्हन किंवा OTGमध्ये करणार असाल तर 180 डिग्रीवरती हा केक आपल्याला 30 मिनिटांसाठी बेक करून घ्यायचा आहे. तर बघा मिश्रण टाकल्याच्या नंतर चमच्याच्या सहाय्याने वरच्या बाजूने अशा पद्धतीने हे सर्व इक्वल करून घ्या, जेणेकरून केक हा सर्व बाजूने एकसारखा बेक होईल. आता ही स्टेप पण ऑप्शनल आहे, आवडत असल्यास थोडेसे ड्रायफ्रूट किंवा सजावटीसाठी म्हणून थोडीशी टुटी फ्रुटी या ठिकाणी मी वापरलेली आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही सुद्धा वापरू शकता. अशा पद्धतीने केक टीन 2 ते 3 वेळेस टॅप करून घ्या आणि मगच आपल्याला हा टीन बेक होण्यासाठी ठेवायचा आहे. कढईमध्ये पण 30 मिनटं आणि ओव्हनमध्ये सुद्धा 30च मिनटं लागतात. पण काढण्याच्या अगोदर टूथपिक किंवा असं सुरी घालून बघू शकता केक बेक झालेला आहे की नाही, त्यानंतरच केक हा बाहेर काढून घ्यायचा आहे. बघू शकता टूथपिकचा वापर करून मी केक बेक झालेला आहे का बघितलेला आहे.
टूथपिक अशा पद्धतीने क्लीन आली म्हणजे हा केक बेक होऊन तयार झालेला आहे. आता हा केक आपल्याला कमीत कमी अर्धा तास तरी थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. बघू शकता, केक थंड झाल्याच्या नंतर एकदम इझिली डिमोल्ड होतो. बटर पेपर लावण्याची सुद्धा गरज पडत नाही. अशा पद्धतीने एकदम आपला जाळीदार स्पंजी असा केक बेक होऊन तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने हा केक बनवा, खाण्यासाठी अतिशय उत्तम आणि आंब्याचा फ्लेवर म्हणाल तर एकदम चविष्ट आणि एकदम परफेक्ट असा आलेला आहे. आणि रंग बघू शकता, कुठलाही आर्टिफिशियल रंग आपण ह्याच्यामध्ये वापरलेला नाहीये, तरीसुद्धा एकदम छान असा त्याला रंग आलेला आहे. आता तुम्हाला मी कापून सुद्धा दाखवते आतून किती हा केक जाळीदार झालेला आहे. तर बघू शकता, अशा पद्धतीने आपला हा केक बनवून तयार झालेला आहे. घरात उपलब्ध साहित्यापासून बनलेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला कशी वाटते मला कमेंट करून सांगा आणि नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व इथून पुढे तुम्हाला लहान मुलांसाठी कुठल्या रेसिपी पाहायला आवडतील तेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला आपल्या रेसिपी कशा वाटतात हेही मला कळवत चला व इथून पुढे कुठल्या रेसिपी बघायच्या आहे तेही कमेंट करा. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये हा केक तुम्ही कट करू शकता. संध्याकाळी चहाबरोबर किंवा मुलांना असाच खाण्यासाठी सुद्धा एकदम भन्नाट असा होतो.